चला तर आज अगदी पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी आज बघणार आहोत आपण. तर आज आपण मुगाच्या डाळीचे मस्त खमंग असे डोसे बनवणार आहोत. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर चला फार वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मुगाच्या डाळीचे डोसे बनवण्यासाठी फक्त छोटीशी पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर मुगाची डाळ जी आहे ती आपल्याला एक तासभरासाठी भिजत ठेवायची आहे. जर शक्य असेल म्हणजे सकाळी जर तुम्ही नाश्ता बनवणार असणार तर तुम्ही रात्री डाळ भिजत ठेवली तरीही चालते, किंवा जर खूप घाई असेल तर डाळ जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये कोमट पाणी घालायचं, फार गरम पाणी नाही, कोमट पाणी घालायचं आणि कोमट पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं डाळ भिजवायची. डाळ ही अगदी छान फुलते. तर बघा डाळ ही आता आपण ग्राइंड करून घेणार आहोत. तर डाळ मी दोन टप्प्यांमध्ये ग्राइंड करते आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी डाळ घातलेली आहे आणि यामध्ये एक इंच अद्रकीचा तुकडा मी घातलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची, कारण त्याने खूप छान फ्लेवर डोस्यांना येतो. आणि दहा ते बारा मी हिरव्या मिरच्या घातल्या तर मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. आणि एक चमचा मी यात जिरं घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर नॉर्मली आपण डोस्याचं बॅटर जसं ग्राइंड करतो तसंच हे करून घ्यायचं आहे. तर बघा तर बघा या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर ग्राइंड करून घ्यायचं आहे. म्हणजे नॉर्मल जशा डोशाचं आपण बॅटर ग्राइंड करून घेतो तसंच करायचं आहे. तर आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेतलं आहे आणि राहिलेली जी डाळ आहे ती आता आपण वाटून घेऊया. तर दुसरी जी बॅच आहे डाळीची त्याच्यामध्ये आपण काही घालणार नाही, तर प्लेन डाळच आपण वाटून घेणार आहोत. तर याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आणि बॅटर थोडंसं थिक वाटतं आहे तर याच्यामध्ये आता मी मिक्सरचं जार हे धुवून घेतले आणि थोडंसं पाणी यामध्ये घालते आहे. तर फार जास्ती पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. नंतर जर अंदाजाने असं वाटलं की बॅटर हे खूप घट्ट झालं आहे तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. त्यानंतर अगदी छोटा चमचा मी हळद घातलेली आहे यामध्ये. त्यानंतर दोन चमचे आपण यात तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाचं पीठ घातल्याने डोसे अगदी कुरकुरीत होतात, पण जर तांदळाचं पीठ नसेल तरीही काही हरकत नाही आहे. तुम्ही नॉर्मल फक्त डाळीचे डोसेसुद्धा बनवू शकता, ते सुद्धा अगदी छान लागतात. तर नसेल तर कम्प्लिटली तुम्ही तांदळाचं पीठ टाकणं स्किप करू शकता. तर आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याला अगदी चांगलं मिक्स करायचं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नव्हतं तर मी हे मिक्सर घेतलेलं आहे, त्याने छान अगदी फेटून घ्यायचं आहे. म्हणजे ना पिठाचे गोळे यामध्ये व्हायला नको, ते चांगले लागणार नाहीत. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा तर एवढं घट्ट आपलं बॅटर असलं पाहिजे. म्हणजे आपण डोसे डोस्यांसाठी जे डाळ आणि तांदूळ भिजवून जे बॅटर बनवतो ते थोडं आपण पातळ ठेवतो, तर हे त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. तर चला आता डोसे बनवून घेऊया. तर मी आता एक नॉनस्टिक तवा घेतला आहे आणि तव्यावरती एक ते दोन चमचे तेल हे चांगलं टाकून ते टिश्यू पेपरने व्यवस्थित असं ते तव्यावरती पसरवून घ्यायचं. आणि डोसे बनवण्यासाठी ना तवा हा जास्ती गरमही असायला नको आणि जास्ती थंडही असायला नको. जर जास्ती गरम तवा असेल तर बॅटर हे एकाच जागी गोळा होऊन जाईल. तर एक चमचा मी बॅटर टाकले आणि हलक्या हाताने आपण जसे नॉर्मल डोसे बनवतो तसं dosa हा पसरवून घ्यायचा. आणि याच्यावरती आता एक ते दोन चमचे छान असं तेल टाकून याला खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर डोस्याची एक साईड छान अशी ब्राऊन झाली की dosa हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की dosa हा किती सहज निघलेला आहे आणि बघू शकता की किती क्रिस्पी असा झालेला आहे. तर अगदी छान अशी ही रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे डोसे आपण नॉर्मल जसे डोसे बनवतो त्या त्यासोबत जी चटणी बनवतो त्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्हाला पाहिजे त्या चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर अजून एक dosa तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर एक चमचा बॅटर तसंच हलक्या हाताने तव्यावरती पसरवून घ्यायचं. dosa टाकण्यापूर्वी तवा हा छान असा पुसून घ्यायचा आणि मगच dosa त्याच्यावरती टाकायचा, म्हणजे dosa हा चांगला निघतो. तर बघा एक साईड छान अशी क्रिस्पी झाल्यानंतर आपण याला काढून घेऊया. तर बघा किती खमंग अशी ही डोसे बनलेले आहे आणि अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही मॉर्निंगमध्ये किंवा इव्हिनिंगमध्ये किंवा वीकेंडला पाहिजे त्यावेळी ही रेसिपी बनवू शकता आणि फार जास्ती टाईम लागत नाही. वेळ लागतो तो फक्त डाळ भिजण्यासाठी. तर तेही जर तुम्हाला इन्स्टंट करायचं असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये डाळ भिजवून डोसे इन्स्टंटही बनवू शकता. तर एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरामध्ये ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये होईल तेवढा शेअर करा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी प्लीज मला सपोर्ट करा. Thank you for watching.